असं चापटवलं पाहिजे एकेकाला ना.
कुठले?
जाऊ दे आता, व्हिडिओ मध्ये काय जास्त बोलत नाही मी.
सांगा काका, कशा असतात?
चला कोकणात जत्रा सुरू झाल्या आहेत.
या एपिसोड मध्ये आपल्यासोबत आहे तेजस आणि तेजस सोबत अजून एक आपला मित्र आहे जो तुम्हाला व्हिडिओ मध्ये पुढे दिसेल. तर आपण त्याच मित्राच्या घरी चाललोय आणि तिकडून आम्ही फिरणार आहेत सगळीकडे.
तो मित्र आम्हाला पनवेलला भेटणार आहे.
गावामध्ये राहतो तो, आधी तो मुंबईमध्ये राहायचा. तर हा, आता आम्ही आहेत जनशताब्दी जनशताब्दी एक्सप्रेस मध्ये, मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस मध्ये.
तो जल्दी चल, पनवेल निकलना है. मडगाव जनशताब्दी.
आम्ही सकाळी पावणे सहाची ट्रेन पकडली आहे आणि आता सव्वा सहा वाजले.
हम्म.
ही ट्रेन एक्सपेक्ट होती सव्वा सहा पनवेलला पोहोचायची, पण अजूनपर्यंत पोहोचली नाहीये.
हा, थोडी लेट आहे.
तेजसला सकाळ सकाळीच त्याच्या गर्लफ्रेंडचा मेसेज आला, ट्रेन पकडली का?
अरे नाही भाई, मॅप बघतोय भाई, मॅप बघतोय. भाई, याच्याकडे सामान असेल ठेवायचं कुठे?
हे बघा वाटो आलेले आहे आता सामान घेऊन.
इकडे एक ठेव.
आता आपला अजून एक मेंबर आलेला आहे. आम्ही मगाशी ज्याच्याबद्दल बोलत होतो तो अथर्व होता.
हा हो, मग हा पनवेलला जातो. आपण आपल्याला ह्यांच्याच गावी जायचं आणि याचं गाव
हा पनवेलला जातो, आपण पनवेलला नाही जाते, गावी. म्हणजे
आम्ही पनवेलला गाव समजत असला तरी पण आपण पनवेलला नाही चाललोय, आपण चाललोय वाटूच्या गावाला, मालवणला. तुझं नाव काय आहे?
नाव सांग,
युवराज. शाळेत जातो.
कितवीत आहेस?
निघालो, पोचलो पोचलो कुडाळला. आता निघालो.
तर दहा मिनिटात कुडाळ पोहोचेल.
आता आम्ही बॅगा काढणार वरतून, आता एकमेकांना बॅगा देणार आणि बॅगा घेणार. ओंकारने एकच बॅग आणली, मी दोन बॅग आणल्या. वाटूची तर अख्खी फॅमिली आली.
अरे ते ते बनवू शकतो आपण.
ए,
हाय कर, हाय कर. हा होता युवराज
हा युवराज खोडकर युवराज
खोडकर युवराज.
जाम मस्ती करतो भाई,
पाच सहा वर्षांनी तो जेव्हा हा व्हिडिओ बघेल युट्यूबवर, तेव्हा आम्ही फेमस युट्यूबर बनलो असतो
शंभर टक्के.
शंभर टक्के. Part two one thousand subscriber पहिला
<laughs> आम्ही एम करतो की ह्या व्हिडिओला कमीत कमी
पाचशे व्ह्यूज यावे,
पाचशे व्ह्यूज आणि लाईक.
पाचशे. जेवढ्या लोक बघतील त्या सगळ्यांना आवडावा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो,
ही आहे कोकण रेल्वे.
आता हे लोक उतरतायत कुडाळला आणि आम्ही पण कुडाळलाच उतरणार आहे. एवढं काय कुडाळनंतर काय ना,
सावंतवाडी. सावंतवाडी.
कुडाळ नंतर सावंतवाडी आहे ना, सावंतवाडी नंतर काय? हा, क्युईंग म्हणजे गो- गोवाची बॉर्डर आहे.
गोवाची.
हा बरोबर.
मध्ये बायकर सगळ्यांना.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय.
YouTube channel.
हा, Omkar Khandalkar.
आपला कोकण.
हा, चला.
हा, आपण आहे चित्र आहे तुझा.
हा का?
ते घेऊन चल. युट्यूब युट्यूबवर आहे. हा, युट्यूबवर जाशील.
हा काय, तू पण युट्यूबर आहेस?
हा, युट्यूबवर आहेस, लाईव्ह आहे. अरे लाईव्ह आहे, अरे लाईव्ह आहे.
बघा हे कुडाळ
रेल्वे स्टेशन.
मित्रांनो, लाईफ मध्ये पहिल्यांदा मी असं न घाबरता सगळ्यांसमोर असं स्टिक मी रेकॉर्ड करतोय आणि लोक विचारतायत आपल्याला, अथर्व, युट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
हा, चांगली गोष्ट. मग सांगितलं का प्रमोशन केलं की नाही?
सांगितलं तर आहे. I hope ते जाऊन सर्च करतील.
नक्कीच नक्कीच.
हाय बोल.
आता हाय बोलली.
अरे हाय बोल, बोल.
हाय बोल.
हाय.
नाव सांग तुझं काय.
माझं नाव अथर्व गणेश गाडी.
अरे अथर्व, ते बघ, तो पण अथर्वच आहे.
हाय बोल. अरे हात मिळव.
अरे किती आहे बोलू?
फ्रेंड. अरे फ्रेंड बोल, तो फ्रेंड झाला.
हा काका.
सांगा काका, कशा असतात?
चला कोकणात जत्रा सुरू झाल्या आहेत.
जत्रेसाठी चालू आम्ही.
जत्रेत काय काय होतं? जत्रेमध्ये काय काय असतं?
जत्रेमध्ये आपलं कोकणी खायचं आमचं महत्वाचं.
आम्ही पहिल्यांदा येतोय कोकणामध्ये.
व्हेरी गुड. एकदा ट्राय करा बघा, रात्रभर भजनं कीर्तन चालू असतात.
हो. कुठे गेला रे?
तिकडे तिकडे. हा हा.
आता आम्ही पोहोचलोय कुडाळ स्टेशनला आणि कुडाळ स्टेशन वरून आम्ही आता जाणार आहोत कुंभार मांडला. नाव काय तुझं? कुठे राहते? अंबरनाथला राहते. मग आ- आता इकडे कशासाठी आली आहेस?
जत्रेला.
तर चाकरमानी चालले गावाकडे.
चाललो काय, आलो.
आलो गावाकडे.
पोचलोच.
तुला बस स्टँड एवढं लांब का टाकलं?
हा, मी एस टी स्टँड टाकलं.
तुला बस स्टँड एवढं लांब? आपण एस टी स्टँडच आहे.
सॉरी, मी बस स्टॉप टाकलं.
इथंच जायचं, इथंच. ला- म्हणजे रिक्षाने पाच दहा मिनिटं लागतात.
हा, मग मग चालत बरोबर आहे ना हे पंधरा मिनिटं.
मला अर्धा रस्ता दाखवतो.
हा काहीतरी वेगळं सर्च करतो.
अथर्वला सर्च पण करता येत नाही मित्रांनो, तर प्लीज गाईड द्या.
म्हणजे आतापर्यंत त्यांनी आतापर्यंत त्यांनी Map असा रटलाय, त्याला आज स्वतःच्या गावी येऊन मॅप चालवतोय.
How to search. हे नाही, तो पण आपल्या आपल्या सोबतच फर्स्ट टाइम येतोय ह्या ह्या पिरियड मध्ये ना.
नाही
ह्या पिरियड ह्या पिरियड
मग काय झालं, काय रस्ता बदलतो का पिरियड?
मग पिरियड चेंज.
अरे पावसाळ्यात वेगळं दिसतं, उन्हाळ्यात वेगळं दिसतं.
चला चला लाईनीत चला.
आणि अरे पिरियड बद्दल तर मी कायच बोलायचं.
लाईनीत चला. हा ते तर आहे. तेजस तू काय सांगू शकतोस?
तसं मी काय सांगू, मी मॅप घेतलाय आणि चालत चाललोय.
समोर बघ.
<laughs>
काय? <laughs> आपण
हे कोकणात
अरे ये मार खायची आम्हाला फक्त.
बोलतो की आपण बोलतो पुणेकरांना नाव ठेवतो, पण हे बघा ही पाटी बघा.
नावं ठेवतो, पण कोकणातल्या लोकांनी बघा काय केलंय, वाचली ही अशी ही पाटी. त्यामुळे कसं काय होतं, लोकांना आहे ना स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी आणि जाणीव असावी ह्यासाठी ह्यांनी केलेली एक चांगली
अं,
बस बास कर, बास कर.
काय म्हणतात त्याला ऍक्टिव्हिटी आहे, जी सगळ्यांनी केली पाहिजे. ऍक्च्युली लाजले पाहिजेत लोक असं कचरा टाकताना.
हम्म.
असा लोकांचा एवढा राग येतो ना मला, ते ट्रेनमध्ये पण ते लोक खिडकीतून बाहेर कचरा टाकत होते.
हा ना, हे कुठले
असं चापटवलं पाहिजे एकेकाला ना. जाऊ दे आता व्हिडिओ मध्ये मग काय जास्त बोलत नाही मी.
हा फॅमिली फ्रेंडली व्हिडिओ मित्रांनो, म्हणून आम्ही अपशब्द वापरत नाही.
हम्म कचरा करू नका.
हो हो. आता मी आले कुडाळ बस स्टॉप बस डेपोला. बघा कुडाळ बस स्थानकला. इकडून आपल्याला पकडायचे मालवणची एस टी. तेजस कसं वाटतंय?
बोला आई.
दोन वाजलेत आता आणि तू कुडाळमध्येस.
गरम व्हायला लागलं भाई आता. जाऊ दे. काय आता कसं वाटतं, जरा गरम होतंय त्यामुळे चिडचिड होते. तर बस मिळाली ना मग ओके वाटेल जरा. हम्म. हे अथर्वचं प्लॅनिंग असं असतं बघा.
आता आम्ही पोहोचलेलो आहे कुंभार माठला, अथर्वच्या घरी. अथर्वची आठवण आली म्हणून आम्ही आठवणमध्ये येतोय.
हम्म
तुम्हाला समजेल आठवणचा रेफरन्स.
गाव बऱ्यापैकी सुंदर असा.
हे बघा आठवण.
पुढून घे, पुढून घे. आली आठवण म्हणून आलो आठवणकडे.